आपण पाहताय मुंबई ईस्ट वेस्ट. Bhiwandi तालुक्यातील शेलार परिसरातील कामवारी नदीपात्रामध्ये पोहण्यासाठी गेलेल्या चौदा वर्षांच्या सूरज तिवारी या विद्यार्थ्याचा बुडून मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना समोर आली आहे. दोन दिवसांपासून बेपत्ता असलेला सूरज अखेर नदीमध्ये मृतावस्थेत सापडल्यामुळे परिसरात शोककळा पसरली आहे. सूरज तिवारी हा दोन दिवसांपूर्वी ट्युशनला जातो असं सांगून घरातून बाहेर पडला होता. मात्र तो घरी न परतल्यामुळे कुटुंबियांनी त्याचा सगळीकडे शोध घेतला. अखेर तालुका पोलीस ठाण्यामध्ये बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल करण्यात आली. पोलीस तपासात उघड झालं की सूरज आपल्या तीन मित्रांसोबत कामवारी नदीमध्ये पोहायला गेला होता. पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्यामुळे सूरज बुडाला. ही घटना पाहून घाबरलेल्या मित्रांनी कुणालाही काहीही न सांगता तिथून पळ काढला. दुसऱ्या दिवशी कुटुंबियांच्या चौकशीनंतर मित्रांनी खरी घटना सांगितली. त्यानंतर कुटुंबीय आणि अग्निशमन दलानं शोध मोहीम सुरू केली. तब्बल अठ्ठेचाळीस तासांच्या शोधानंतर सूरजचा मृतदेह नदीपात्रामध्ये तरंगताना आढळून आला. तर काशीगाव पोलीस ठाण्याच्या